क्या बात है! टाळ्या वाजवत चला, टाळ्या वाजवत चला, टाळ्या वाजवत चला. क्या बात है! आहा! वारे सर, वारे सर, क्या बात है! ऍक्शन फिल्मी है. क्या बात है! पाहूया.
क्या बात है. टाळ्या वाजवले ना? हा, टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या. क्या बात है. वारे सर, दीदींचा डान्स. त्या दीदींच्यासाठी टाळी होत होत्या. दीदी बघा, दीदी बघा. हा ताई साहेब, क्या बात है. असं स्वातंत्र्यच नसतंय हो लोकांना आपल्या. दुसरा ग्रुप उभा राहिला. क्या बात है. इकडं इकडं इकडं. हा आहे परमिशन, राहू दे. क्या बात है. वारे सर, लाव जोड आहे का शेवटी? अरे का बसला वरती घेऊ का?
कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
काय खरंच आहे. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या सगळ्यांच्या. हात मोकळे. हा. वा, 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 वा. मला काय जमत नाही. मॅडम झाली टाळी ना, मॅडम झाली टाळी. उभे राहा, उभे राहा. यापेक्षा आयुष्याचा तो काय वेगळा असतो है ना, याला म्हणायचं आयुष्याचा आनंद. क्या बात आहे.
NRS.
तुमच्यासाठी प्रश्न विचारतो सोपा, उतरत्या क्रमाने सांगायचंय, उतरत्या क्रमाने. अहो सकाळपर्यंत इकडे पाय ठेवायला जागा नव्हती, चुकून जर मी आलो असतो तर तोडवलंच अक्षरशः लोकांनी मला, म्हणून आता जरा जागा झाली म्हणून इकडे आलो. उतरत्या क्रमाने सांगायचंय. आणि शिरी शेर पुढं काय? उतरत्या क्रमाने आणि शिरी शेर. थांबा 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 थांबा, पोलीस दादांना माझी विनंती. हा पुढं पुढं ऐका, त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय, पण उत्तर काय आहे ऐका. हा, पायरी शेर, उत्तर त्या क्रमाने सांगा. हा, निळव हे उत्तर सांगितलं, त्यांच्या लक्षातच नाही निळव बी असतंय, असतंय निळव. एका प्रश्नावरती त्यांना बक्षीस देऊन टाका. जांभळी दिली त्यांनी आवासून. ताई साहेब ऐकताय का? अख्ख्या कार्यक्रमामध्ये त्यांना मला एकट्याच वहिनी सापडल्या, वहिनी नाही आता माझी बहीण आहे, दिदी मला सापडल्या, त्यांनी आवासून जांभळी दिली. माझ्याकडून दिदींना भेटवस्तू. अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हा, बहिणीसाठी माझ्या टाळ्या वाजवा. हा, क्या बात आहे, अभिनंदन. अरे वा, बरं आहे, बरं आहे म्हणणार, जाता जाता काहीतरी का होईना पण घरी मिळालं. पण ऐका, उद्यापासून किचन मध्ये जरी त्यांना जांभळी आली किंवा काम करताना जरी जांभळी आली ना, तर अशा डाव्या बाजूला बघतील, उजव्या बाजूला बघतील, साबळे सर आहे का बघून जांभळी द्यावी. नाही कुठनं तरी येतंय कोल्ह्याकड आणि बघतोय. आणि खऱ्या अर्थाने या गावच्या सगळ्या रणरागिणी एका युनिफॉर्म मध्ये, हो, या सगळ्या रणरागिणी आहात तुम्ही, बरोबर. तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे. तुमच्या या अथक प्रयत्नांनी खऱ्या अर्थाने हा जो संकल्प आहे ना, ऐका, देवाभाऊंच्या पर्यंत नाही तर संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत मध्ये पोहोचलेला आहे. मगाशी आपल्याला मंत्री महोदयांनी सांगितलंय, देतायत देतायत, हो हो. त्याच्यामुळे चालत राहा. तुम्ही सगळे टाळ्या वाजवणार आहात बरं का. हा, फुगा वरती पकडा, फुगा हातात वरती पकडा, वरती पकडा, वरती पकडा फुगा, पवार मॅडम वरती पकडा. आणि त्याच्यावर अन्याय का केला इकडून बाजूला?
हो, खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, विसरून दुःख सारे, खेळ हास्य फवाऱ्यांचा.
अगं बया झालं आगरीत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या. अग बया बया झालया आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या.
नव्या जगाची घेऊन खैरात, नव्या जगाची घेऊन खैरात, आले Dipak Sable sir.
चला तर तुम्ही सगळे तयार आहात? म्युझिक वाले म्युझिक, 1 2 3 start music. हात वरती, फोटो घे, फोटो घे. चला हा गाणं म्हणून तिघींच्या गाण्याला लावून.
पाटलांचं बैल
हा क्या बात है,
गेला राडा.
क्या बात है. कॅमेरा चालत राहू, बघूया. या बरं पुढं, या बरं पुढं, या या या. किती आहे स्टेज, किती आहे मला बघू दे. अहो केव्हा पाहिजे स्पर्धा.
नव्या जगाची घेऊन खैरात, नव्या जगाची घेऊन खैरात, आले Dipak Sable sir.
Attack करायचा, अटॅक, नुसतं धावायचं नाही. आता कमालच झाली बाबा. क्या बात है. आता चालत राहा.
खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा,
आता एक वेळ देऊ त्यांना संधी, नेक्स्ट टाइम 2 वेळ देऊ.
खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, दुःख सारे खेळ हास्य फवाऱ्यांचा.
चालत राहा.
हात वरती करा, हात वरती करा सगळे.
नव्या जगाची घेऊन खैरात, नव्या जगाची घेऊन खैरात, अरे Dipak Sable sir.
आहा, क्या बात है.
घेऊन जाऊ पैठणी मानाच्या, अग बया बया झालंय आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या.
नव्या जगाची घेऊन खैरात, नव्या जगाची घेऊन खैरात, अरे Dipak Sable sir.
चिठ्ठ्यामध्ये कोणाचे भाग्यवान कोण विजेते आहेत की ते फायनल खेळण्यासाठी येत आहेत.
वैशाली रामचंद्र घाटगे.
घेऊन जाऊ पैठणी मानाच्या, अग बया बया झालंय आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या.
नव्या जगाची घेऊन खैरात, नव्या जगाची घेऊन खैरात, अरे Dipak Sable sir.
होती 7 वहिनी बक्षीस भेटवस्तू घेऊन बाहेर जातील. बक्षीस नाही, भेटवस्तू तुम्हाला पोहोचलेली आहे, ते घेऊन तुम्ही बाहेर जाणार आहात. याचा अर्थ एवढा मोठा महाराष्ट्रभर माता भगिनीचा महिलांचा प्रचंड पाठिंबा आहे आणि त्याची परिणिती किंवा त्याचा एक परिपाक म्हणून आज रहिमतपूरचा हा भव्य दिव्य मेळावा. या बाबतीत आमच्या महिलांना काही सांगाल? ताई साहेबांच्या नेतृत्वावरती पाठीवरती तुम्ही विश्वास ठेवावा, पुढे जावं, या बाबतीत महिलांना काही सांगाल?
विश्वास ठेवावा, नक्कीच ते काही ना काही महिलांसाठी करतील, प्रतिसाद द्यावा.
हा, ते घाबरून गेले. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देणारा ताईसाहेबांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेल्या माऊली ज्यावेळेस माईक हातात येतो समोर 2000 महिला असतात, त्यावेळेस बोलताना काय गडबड होती ती त्यांना विचारा. प्रश्नाचं उत्तर देता येते पण बोलता येत नाही. आणि म्हणूनच हे निमित्त या कार्यक्रमाचं महिलांचं व्यासपीठ तुम्हाला उपलब्ध करून द्यायचं आहे. ठीक आहे, सलग 3-4 वर्ष ताईसाहेब असा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम घेताय. पुढच्या वर्षी त्यांनी कार्यक्रम घेऊ द्या,
हो नक्कीच,
घेऊ द्या, अगदी बिनधास्त सांगायला. हा,
ह्याच्यापेक्षा मोठा
अहो याच्यापेक्षा मोठा हॉल घ्यायचा आहे ताईसाहेब. बघा लोकांना अपेक्षा आहे, ताईसाहेब तुम्ही आगे बढो, तुम आगे बढो, हम तुम्हारे. एवढ्या हळू म्हणून चालेल का? जरा मोठ्या. ताईसाहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे. पोहोचला. पुढच्या वर्षी कार्यक्रम घ्यायचा ठरलं तर कार्यक्रम घ्यायला कोणाला बोलवू द्या, कार्यक्रम सादर करायला कोणाला बोलवू द्या?
तुम्हालाच.
बोलवा आम्हाला. आणि ज्या ज्या आउट होऊन खाली बसले त्यांच्या खाऊ दे शिव्या आम्हाला, खा शिव्यांचा पिपरेला. माऊलीने तुमच्या सगळ्यांच्या शिव्या सुद्धा माझ्यासाठी फुलं असतात बरं का. हा, सांगितलं मी तुम्हाला 5 तास तुमचं मनोरंजन करणार, तुमच्या आयुष्याचे आनंदाचे क्षण देणार. तो हा औचित्याचा क्षण आहे. तुम्ही शिव्या दिल्या ना तर तुम्ही सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहात, शिव्या सुद्धा फुलं होतील. धन्यवाद माऊली, छान खेळतात, पण तुम्ही आउट नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला पुन्हा खेळायचे आणि जिंकण्यासाठी खेळायचे आहे. तुम्हालाही माहिती देणार आहे उशिराने, तुम्हालाही सगळ्यांना. मात्र व्यवस्थित खेळा. स्पर्धेला खऱ्या अर्थाने सुरुवात करतो. म्युझिक. चालत राहा, चालत राहा, फास्ट.
आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्याने जाय, माशान मारलाय
आहा, टाळ्या होऊन जाऊ दे, टाळ्या.
आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्याने जाय, माशान मारलाय दणका ग पाणी झुरझुरू.
हो खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा. विसरून.
खूप छान वाटलं, एवढं प्रोत्साहन भेटलं महिलांना. महिला कधी तर घराच्या बाहेर नसतात, पण तुमचा कार्यक्रम आम्ही 7 गावावरून आलेलो आहोत. आमच्या 3 गाड्या आलेल्या आहेत तुमचा कार्यक्रम बघण्यासाठी.
खूप छान झालं, मस्त वाटलं.
धन्यवाद. सापवरून आले बरं का. किती महिला? 30-40 महिला आले. आमच्या पिंपरीकरांचं बी कौतुक आहे. साबळे मॅडम तरी माझ्या मैत्रिणी 4 गाड्या आणल्या, पिसाळ सरांनी बी आणल्या. अरे वा, सगळ्यांचं अभिनंदन. पिंपरीकरांचं असू दे, सापवर सगळ्यांचं कौतुक आहे. क्या बात आहे. Welcome, धन्यवाद. एकदा सगळ्यांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या सगळ्यांसाठी.
दुःख सारे खेळ हास्य फवाऱ्यांचा.
अगं बया बया झालंय आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या. अगं बया बया झालंय आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या.
नव्या जगाची घेऊन खैरात, नव्या जगाची घेऊन खैरात.
महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आज इथं महिला गौरव सोहळा चित्राताईंनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर मी चित्राताईंसाठी एक उखाणा घेते. दिशीत होता आंबा, दिशीत होता आंबा, त्यावर टाकला रुमाल झाकून, त्यावर टाकला रुमाल झाकून. विजयरावांचं नाव घेते, माननीय चित्राताई माने यांना प्रणाम करते वाकून.
कडक कडक कडक. वाठारकरांचा उखाणा कडक. अभिनंदन वाठारकर. चला तर समोर या.
आले Dipak Sable sir.
समान अंतरावरती सोडलं, समान अंतरावरती सोडलं. 2. अरे बघा, हे बघा, येतं एक सासू सून आहे आणि येतं एक सासू सून आहे. कसं आहे मायालेकीचं नातं? यांच्याकडे बघितल्यानंतर वाटतं का नाही मायालेकीसारख्या राहतात? आणि या तर मायालेकीत तुम्ही डिक्लेअर झाला, सासू सुना काय घेऊन बसलाय? नातच किती गोड आहे सासू सुनांचं. अभिनंदन. आहेत आहेत आहेत, राहत आहेत. क्या बात आहे. या दोन्ही सासू सुनांसाठी, याही आणि याही दोघींसाठी एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अभिनंदन. या तुमची स्पर्धा सुरू होते आता. एका वेळी एक स्ट्रॉ. टाळ्या वाजवूया का आपण सगळे? राहिलेले टाळ्या वाजवूया. चला, अंतिम टप्प्यामध्ये विजेते 1 आणि 2 नंबर.
हो खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, विसरून दुःख सारे खेळ हास्य.
शेवटचे 5, 4, 3, 2, 1, थांबा. सुनबाई, आपण कसे दिसतोय? सासूबाईच्या तोंडाकडे बघा की सेम तसे तुम्ही दिसताय. इकडे इकडे बघा, यांच्याकडे बघा. हा, असे दिसताय तुम्ही. आणि तुम्ही कसे दिसताय बघितलं ना, असेच सेम दिसताय. उद्या फोटोत कळते, युट्यूबला गेल्यानंतर कळतंय काय कसे दिसताय. छान दिसतात का नाही? अभिनंदन. भाग्यवान विजेत्यांचं नाव वहिनी साहेबांच्या हातात आलेलं आहे आणि भाग्यवान विजेते आहेत
विमल निवृत्ती कदम अपशिंगे आहेत का? निशा भोसले अपशिंग.
निशा भोसले वहिनी अपशिंगे.
रोहिणी शितोळे बोरगाव.
वा, रोहिणी शेतोळे बोरगाव.
शारदा संजय चव्हाण, गांधीनगर रहिमतपूर.
हो,
शारदा संजय चव्हाण, गांधीनगर रहिमतपूर.
हो खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, खेळ मनोरंजनाचा, खेळ नारी सन्मानाचा, विसरून दुःख सारे खेळ हास्य फवाऱ्यांचा.
अगं बया बया झालंय आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या. अगं बया बया झालंय आकृत घेऊन उखाणा, जिंकून बक्षीस घेऊन जाऊ पैठणी मानाच्या.
करणार होते, भागच घेणार नव्हते, पण जसं भाग घ्यायला लागले स्वामींचं स्मरण करायला लागले आणि ही सगळी स्वामींचीच कृपा आहे. मी खूप मनापासून स्वामींची सेवा करते आणि प्रत्येक वेळेला मी स्वामींना हाक मारते, स्वामी मी भाग घेतलाय, काहीतरी कुठेतरी पुढे न्या, आणि प्रत्येक वेळेला स्वामी मला साथ देतात. श्री स्वामी समर्थ महाराज की.
काढला आणि इथे आज उपस्थित राहिला, त्यासाठी मी आपल्या सर्वांचे आभार मानते. त्याच्यानंतर PNG नेहमी सोबत असते आमच्या, त्यांना नुसता आवाज देण्याची वेळ किती येतात, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. 2 तास समाजासाठी त्यांना धन्यवाद मानायचं नाही, कारण ते संयोजक आहेत, पण तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद, कारण तुम्ही तुमची पूर्ण शक्तीपणाला लावून ताईंना जी मदत करता आणि ताईंना त्याच्यामुळं अजून काही नवीन करावं हे मनात येतं, त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. त्याच्यानंतर अतुल शाह, त्यांनी साऊंड सिस्टीम इथं उपलब्ध करून दिली, इथे उपलब्ध करून दिली, त्यासाठी त्यांचे धन्यवाद.
हे सांगितलं.
पत्रकार बंधू गेलेले आहेत, त्यांचेही धन्यवाद. निकम साहेबांचे पुन्हा एकदा धन्यवाद बोलते. इथे उपस्थित फोटोग्राफर्स सागर आणि कल्पेश दादांचेही खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यात शेवटी साबळे सरांचेही धन्यवाद, त्यांनी खूप उत्कृष्ट पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडला, त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. आणि सगळ्यात शेवटी आमचा संस्था परिवार जो सोबत आहे आणि आज खूप छान पद्धतीने त्यांनी सगळा कार्यक्रम पार पाडायला मदत केली, त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. कुणाचं राहिलं असेल तर.